तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मागे तुम्ही बघतच असाल, आपण आता आलेलो आहोत छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबई या ठिकाणी मित्रांनो. तर मित्रांनो, आज आपण जाणार आहोत गेट ऑफ इंडियाला मित्रांनो. चालतो व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा. आपल्या चॅनल तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. हे बघा, आपण 12 वाजताची टिटवाळ्यावरून लोकल पकडली होती. त्या लोकलला भरपूर सारी गर्दी होती मित्रांनो. मुंबई म्हटलं तर तिथे गर्दी आलीच मित्रांनो. हे बघा, ट्रेनमध्ये उतरणाऱ्यांची गर्दी, चढणाऱ्यांची तेवढीच गर्दी असते मित्रांनो. गणपतीचा पिरियड असल्यामुळे खूप सारी गर्दी असते मित्रांनो दुपारी पण. बघा, आपण फायनली येऊन पोहोचलो आहोत व्हीटी स्टेशनला, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस या स्टेशनला. या स्टेशनमधूनच बाहेर पडल्यावर आपल्याला एक रस्ता भेटतो, तिथून आपल्याला बाहेर पडता येतं. दुपारची वेळ आहे, त्याच्यामुळं गर्दी खूप कमी आहे, नाहीतर इथे गर्दी खूप असते मित्रांनो. सकाळ संध्याकाळ पूर्ण गर्दी असते. त्या बघ, इकडनं आपण बाहेर पडणार आहोत. हे बघा, स्वच्छ आणि सुंदर असं हे CST station मित्रांनो. 2 वाजून 15 मिनिटं झाली होती. मग तिथून निघाल्यानंतर आपल्याला रस्त्यातच हे एक इमारत लागते मित्रांनो. हे इमारतीचं सांगायचं म्हटलं तर बऱ्याच पिक्चरांमध्ये आपण ही इमारत बघितली असेल मित्रांनो. तर खूप सारी सुंदर अशी इमारत आहे मित्रांनो. तर तिथून आपण पुढे जात असताना आपल्याला एक नवीनच सायकल बघायला भेटली. आपण ही पहिल्यांदाच बघत होतो, त्याच्यामुळे ही कॅमेऱ्यात कॅच करायचा प्रयत्न केला मित्रांनो. तर मग आपण सध्या पायी पायी चालवतो मित्रांनो, कारण बस गाडीने गेलो तर आपल्याला एवढं बघायला भेटत नाही. पायी पायी गेल्यावर आपल्याला बँक, रिझर्व्ह बँक बघायला भेटते, बरेचसे मोठमोठे ऑफिस. ही गर्दी मध्ये येऊन पोहोचलो तर समजायचं फायनली आपण गेट ऑफ इंडियाला येऊन पोहोचलेलो मित्रांनो. हे बघा, समोरच तुम्हाला तो नजारा दिसला असेल गेट ऑफ इंडियाचा. तर गेटवेचा राजा आहे मित्रांनो गणपती उत्सव, खूप सुंदर अशी मूर्ती आहे मध्ये. तर इथं आपण थोडं आपलं बॅग बिग चेकअप करून, बघा इथं समोर चेकअप नाका आहे, तिथे ही गर्दी आहे मित्रांनो. गणपती उत्सवामुळे सध्या खूप गावाकडून म्हणशील शहराकडून खूपच लोक गणपती उत्सव निमित्त गेट ऑफ इंडियाला भेट द्यायला येतात. इथे Taj hotel इथे बघायला येत आहे. बघा, फायनली आपण येऊन पोहोचलो गेट ऑफ इंडियाच्या जवळ मित्रांनो. बघा, गर्दी बघत असाल तुम्ही. आणि इथे तुम्हाला भरपूर सारे हे फोटोग्राफर भेटतील, ते आपल्याला 50 रुपयामध्ये आपला फोटो काढून देतील. तर इथे Taj hotel आहे, ओबेरा हॉटेल आहे आणि भरपूर तुम्हाला इथे काही बघायला भेटेल मित्रांनो. तत्पूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. बघा, इथं छत्रपती शिवाजी महाराजांचा खूप अश्वारूढ असा जुना पुतळा आहे मित्रांनो. इथे गार्डन आहे छोटंसं. तर चला तर मित्रांनो, तुम्हाला गेट ऑफ इंडिया दाखवतो मित्रांनो. तर मित्रांनो, फायनली आपण गेट ऑफ इंडियाला येऊन पोहोचलोय. पाठीमागं गेट ऑफ इंडिया, सोबत बायको पण आहे. बायकोलाच खास दाखवण्यासाठी आपण आज इथं आलेलो आहोत. आपण पहिले एक दोन वेळा येऊन गेलेलो आहे, पण चला म्हणलं आज व्हिडिओ बनवून आपल्या मित्रांपर्यंत पण पोहोचू मित्रांनो. तर व्हिडिओ कसा वाटतो कमेंट करून नक्की सांगा. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. बघा, हे समोर जे दिसतंय मित्रांनो, हे Taj hotel आहे. खूप जुनं असं हॉटेल आहे आणि 26/11चा जो हल्ला झाला होता, जे दहशतवादी आले होते ते हेच हॉटेलमध्ये लपले होते मित्रांनो. आणि ताज हॉटेलच्या गेट ऑफ इंडियाच्या समोरच भला मोठा समुद्र किनारा आहे मित्रांनो. बघा, खूपच लांबच्या लांब असा समुद्र किनारा आहे आणि त्यामध्ये ह्या बोटी आहेत मित्रांनो. ह्या बोटीमधून आपण ती लेणी पुढं खारापूरची ती लेणी बघण्यासाठी जाऊ शकतो मित्रांनो. बघा, खूप सुंदर असं वातावरण आहे आज. एकदम ढग, आकाश निळं शुभ्र आहे आणि पाऊस पण नाही, त्याच्यामुळं खूप ऊन आहे. आणि ह्या समुद्राचा लाटा ह्या बघा. आणि हा आहे गेट ऑफ इंडिया मित्रांनो. हे बघा, भरपूर जुनी असं 1911 साली बांधण्यात आलेलं आहे गेट ऑफ इंडिया मित्रांनो. तर खूप सारे पर्यटक इथे येतात, बाहेर देशातून येतात, आपल्या देशातले पण असतील, महाराष्ट्रातले असतील. आणि बरेचसे आज आम्हाला इथं गावाकडून आलेले आपले साधी माणसं बघायला भेटली मित्रांनो. बघा, भरपूर साऱ्या बोटी आहेत. ह्या बोटी काही मच्छीमारांच्या आहेत, काही प्रवासी वाहतुकीच्या आहेत. हे बघा, समोर माझगाव डाकचं ते स्टेशन आहे, तिथलं झेंडा दिसू राहिला आपल्याला नेव्हीचं. तर सुंदर असा आजचा व्हिडिओ आहे मित्रांनो. व्हिडिओ तुम्हाला आवडतो का नाही ते पण कॉमेंट करून सांगा. बघा, भारताचा आपला झेंडा आहे आणि इकडे माझगाव डाक आहे मित्रांनो. हे बघा, भरपूर सारी पब्लिक आहे. आतमधून म्हणायला गेलं तर खूप सुंदर असं बांधकाम आहे या. बघा, आता कलरिंगचं सध्या काम चालू आहे, त्याच्यामुळे मध्ये आपल्याला जाऊन देत नाही, नाहीतर आपण मध्ये पण जाऊ शकतो. बघा, हे प्रवासी वाहतूक बोट आहे मित्रांनो. हिच्यात भरपूर सारे प्रवासी बसू शकतात. हे बघा, वरती एक बाल्कनी आहे आणि खाली एक बसण्यासाठी प्रत्येकाला खुर्च्यात. या बोटीने आपण इकडे लेण्या ती त्या लेण्या बघायला जाऊ शकतो. बघा, भरपूर साऱ्या प्रवासी वाहतूकच्या बोटी आहेत. तर चालतं मित्रांनो, तुम्ही मात्र व्हिडिओ कंटिन्यू करा आणि जी माहिती सांगतोय ती कशी वाटते ती कॉमेंट करून सांगा मित्रांनो. तेव्हा भरपूर साऱ्या निसर्गरम्य वातावरण. बघा, काही मोठाले बोट आहेत मित्रांनो, काही एकदम छोट्या छोट्या बोट आहेत, काही डबल मजली असतील.
हे बघा, असं आहे आपलं गेट टॉप आहे. खूप सुंदर असं बांधकाम केलेलं आहे. जेव्हा आपल्या वर इंग्रजांचं राज्य होतं त्या काळी बांधलेलं आहे मित्रांनो. इथं बाजूला तुम्हाला भरपूर सारे कबूतर बघायला भेटतील मित्रांनो. आणि त्यांना भरपूर लोक असं चणे टाकत असतात, त्याच्यामुळे ते सगळे एका जागी थांबून मग ते खात असतात मित्रांनो. इथं खास करून एक चण्यावाला पण बसलेला असतो, त्याच्याकडून 20 रुपयाला एक हे भेटतं, ते आपण या कबुतरांना टाकायचं असतं. आपण काही गावाकडचे असल्यामुळे आपण काही टाकत नाही, कारण कोण इतका विचार आपण करत नाही. आपल्याकडे भरपूर सारे आपल्या शेतावर आपले पक्षी खाऊन जात असतात, त्याच्यामुळे आपण पाप पुण्य हे गोष्टी आपण मानत नाही, त्याच्यामुळे आपण नाही टाकलं. पण भरपूर सारे लोक टाकत होते. आणि आजचा नजारा तुम्ही बघू शकता मित्रांनो, एकदम आकाशात ढग आले तर आकाश एकदम निळे शुभ्र, त्यामध्ये हा गेट ऑफ इंडियाचा नजारा एकदम सुंदर असा नजारा होता, मन मोहक करून टाकणारा नजारा होता मित्रांनो. तर चालतं मित्रांनो, हे समोर आहे हे Taj hotel आहे मित्रांनो. हे बघा, ते पण खूप सुंदर आणि खूप भारी दिसते मित्रांनो. भरपूर सारे कबूतर गिरट्या घालतात त्याच्यावर, त्याचं पण थोडंसं फार काम चालू आहे मित्रांनो. एकदम जुनं आणि खूप महागडं असं असणार हे Taj hotel. ते बघून आपण निघालो आता मित्रांनो मरीन ड्राईव्हकडे. marinline जे आहे तिकडे समुद्र किनारा बघण्यासाठी आपण चाललेलो आहोत. बघा मस्तपैकी झाडं, उंच उंच झाडं आणि खूप इथं आजूबाजूला नेव्ही ऑफिस असेल. पायी पायी गेल्यामुळं जवळ आहे मित्रांनो, 15-20 मिनिटाचा रस्ता आहे. खूप उंचच उंच हॉटेल आणि भरपूर सारे आपल्याला माहिती म्हणजे भरपूर सारे ऑफिस आपल्याला बघायला भेटतात. तर बघा आपण इथं मंत्रालय पण आहे, तिथं पण थोडा वेळ थांबून थोडे फोटो काढून या. बघा मंत्रालय, हे आपले मुख्यमंत्री ते इथंच बसत असतात मित्रांनो. आमदार निवास इथं बाजूलाच आहेत. भरपूर साऱ्या गोष्टी आपल्याला पायी पायी गेल्यामुळे बघायला भेटतील. आपण गाडीने आलो असतो तर आपल्याला हे मंत्रालय सुद्धा बघायला भेटलं नसतं. तर चला फायनली आपण येऊन पोहोचलोय ज्या ठिकाणी आपल्याला यायचं होतं. हे बघा समुद्र किनारा आहे, लांबच लांब समुद्र किनारा आणि आजचं वातावरण त्याबद्दल तर काही बोलायचंच नाही. खूप सुंदर असं आजचं वातावरण. हे बघा जिकडे जाईल तिकडे नजर आपली पोहोचणार नाही इतका लांब समुद्र किनारा आहे मित्रांनो. आणि उंच उंच त्याच्या बाजूने असणाऱ्या या बिल्डिंग. तर हे आहे मित्रांनो मरीन लाईनचं वातावरण मित्रांनो. भरपूर सारी गर्दी आहे, भरपूर ऊन आहे तरी पण भरपूर सारी गर्दी आणि भरपूर आसपासला मोठमोठे हॉटेल आहेत मित्रांनो. हे एअर इंडियाची बिल्डिंग आहे मित्रांनो. तर मित्रांनो हे सगळं स्वच्छ करण्याचं काम आपली महानगरपालिकेचे कर्मचारी आहे बघा, भर उन्हामध्ये सफाई करण्याचं काम करतात मित्रांनो. तर मित्रांनो असा होता आपला आजचा व्हिडिओ मित्रांनो. अशा पद्धतीने आपण मुंबईमध्ये आज फिरलोय मित्रांनो. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा. चालतं मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा.